झालं की एकदम चांगलं मनाजोगं झालं देवदर्शन, जसं पाहिजे होतं तसं झालं, भारी पण वाटलं.
आई राधा उदे उदे बोल.
ते मी दादाने बोलवून ना जोग वांद जायचं ते काय असतंय मानाचं काय आपल्याला एवढं माहिती नाही, पण इथं आल्यानंतर ना माहिती होतंय, जरा बरं वाटतंय असं. तर ह्याला घाट माहिती आहे ना व?
हा, तुळजापूरचा घाट.
तर या तुळजापूरच्या घाटात आता आलोय बरं का आम्ही. तर काय आहे
रोडवर चालाय चालू होते ते.
इथून?
हा, आता जाऊन लगेच परत आता जाग्याला वळण असलं
इथल्या इथंच. हा, इथल्या इथं यांनी म्हणते तर जाग्याला वळण. गेल्या बारीच्या आपण आलतो, आपण तिकडून गेलतो आहे ना व, हायवे ना पलीकडून गेलतो.
वर.
तर हे आता बघा.
आलो बघा इथं कल्लोळापाशी आलोय. आता इकडं गर्दी चालू आहे, इथं आत जायचं कल्लोळा आंघोळ करायला आणि तोंड हात पाय धुवायचं.
पाण्यात करू द्यायला नाही ती. मग आलोय बरं का बहिणीनं आता कोल्हापूर भारी नाही आहे की मावशी, भारी. या या पुढे या. आता मंदिरात चाललोय बरं का.
गर्दी तर भरपूर आहे बघा, तुम्हाला समोरच्या कॅमेरा
मंगळ म्हणजे आज शुक्रवार असल्यामुळं गर्दी भरपूर आहे, भरपूर म्हणजे भरपूर आहे बघा गर्दी, उभा राहायला जागा नाही एवढी आत गर्दी आहे. तर देवदर्शन कसं होतंय कसं नाही माहिती नाही, इच्छा आहे की चांगलं देवदर्शन व्हावं.
मस्त इच्छा आहे, पण आता काय गर्दीत कसं होतंय कुणास ठाऊक.
होईल की
वर बघत खाली पाय निसरला होता, आता पडायची बारी होती.
असू द्या, काय होतंय त्याला.
काय करायचं, भुगे पूजा उठी दर्शन.
तर देवदर्शनाला इकडं रांगा येते, तिकडे जायचं का?
जायचं की, चला की.
बघा डायरेक्ट आता चाललोय, हे सगळं साहित्य घेतलंय तुम्हाला दिसतंय. डायरेक्ट देवाची पूजा करून ओटी भरून आरती करून देतो म्हणजे मग जाऊ द्या म्हणलं, आपल्याला बी होत नाही कारण गर्दी लय आहे का नाही.
लय गर्दी आहे,
आज शुक्रवार असून गर्दी भरपूर आहे. देव दर्शन झालं पाहिजे आल्यासारखं,
लय उशीर मला कमरानं उभा राहणं होत नाही.
उभा राहणं होत नाही. आणि तिथं रांगेत आम्ही गेलो होतो तर बसलेत, नंबर यायचा कधी आणि आम्ही देवदर्शन करायचो कधी, पूजा व्हायची कधी.
बसलेले इथे. मग त्यांना म्हणलं मला काय उभा राहणार नाही होणार नाही म्हणलं बरं का, म्हणलं ह्यांना मग कसं करायचं बरं. तर मग ह्याने म्हणलं थांब काय तर करतो बघतो. मग आता बघा चाललोय दर्शन आता देवीचं होतंय.
तेव्हा हे सगळं घेतलंय, पूजे ताटीन दिले तुम्हाला, डायरेक्ट तिथं गाभाऱ्यात सोडतो म्हणजे चाललोय आता. बघू पुढं गर्दी तर तुम्हाला हे बघा इकडे दिसते.
हे बघा आहे का, भरपूर अशी गर्दी आहे. पण आता काय म्हणते ते नाही तसं झालंय, बघूया तरी पण कसली गर्दी आहे. कवा यायचं दर्शन घडायचं, कवा जायचं देवापाशी, कवा एक तास झालं वारीत आहे, अजून तर काय दर्शन झालं नाही. इथं पुढं आहे तर ह्यांनी एक तास झालं का नाही
झालं की
पूजेचं ताट हे घेतलंय. पण आज शुक्रवार असल्यामुळं भरपूर अशी गर्दी आहे. आता रांगेनं दर्शन घ्यायचं म्हणल्यावर वाट ही बघावंच लागणार आहे.
मुखदर्शनाला आलोय तरी अजून कमीत कमी एक तास जातोय, आणि रांगेनं म्हणलं असतं तर संध्याकाळपर्यंत झालं असतं.
बघा हे बघा अशी गर्दी आहे, भरपूर अशी गर्दी आहे. झालं की एकदम चांगलं मनाजोगं झालं देवदर्शन, जसं पाहिजे होतं तसं झालं आणि भारी पण वाटलं.
आई राधा उदे उदे बोल भवानी माता की जय. पेटते पेटते. आम्ही तिथं दिव्यात ही केलं होतं, तिथंच जावा तुम्ही.
नाही होत तेल हे होत नाही, तेल पाहिजे, तेलाशिवाय लागत नाही. लागलं लागलं हळूच हे करा.
राधा उदय उदय बोल भवानी माता की जय. श्री लक्ष्मी नरसिंहा मंदिर, आई अंबाबाई पाया पड. अरे मार. तर गर्दी भरपूर आहे बरं का मित्रांनो. झालं देवदर्शन, मनासारखं देवदर्शन झालं का नाही?
मनाजोगं झालं की जसं पाहिजे होतं तसं झालं. अजून कसं पाहिजे?
एकदम भारी झालं. गर्दी भरपूर होती तरी पण आपल्याला भेटलं. चला मग.
वाटायला लागले देवाच्या रावळात आल्यावर देवीच्या मन एकदम प्रसन्न व्हायला लागलंय.
आता पोत तिथे शांत कर. हे कोणतं घ्यायचं?
एक घेऊया.
इकडे होते हो. हळदीचं कुंकू देऊ तुम्हाला ताई?
नको.
हळदीचं कुंकू देऊ तुम्हाला? हो ताई.
परत त्यांनी दादाने दिलं ना जोगवा अंबाबाईचं ते काय असते माना आपल्याला एवढं माहिती नाही, पण इथं आल्यानंतर ना माहिती होतंय, जरा बरं वाटतंय असं.